आणखी काय आहे? हॅलो ए दादा,
हा ये इकडे तू तिच्या बायको बरोबर कशाला आतमध्ये गेलास? मी आधी, अरे मी मोठा असलो, माझी बायको बघ कशी गेली, देख दम दिल्याबरोबर घरात गेली.
अरे काय करा आता? आता तुम्हाला बरेच दिवस झाले.
तुझी लागली बायको निसती.
अरे तुम्हाला आता बरेच दिवस झाले लग्न करून.
ह्या जगाला काय तमाशा करून दाखवला बायको. अगं आता तू कुठं जाते?
आपली बेटी आहे
अगं माझी आहे, अगं माझी,
माझी माझी माझी
ए ए
आम्हाला आतमध्ये तुला ना
माझी
टाका टाका.
ए
तुझी मान आहे ना मोडून टाकेल.
अगं तू म्हातारी झालीस ना, तिच्या नादाला कशाला तू लागतेस?
माझे मान म्हणून ना मोडेल ना तर दोन तंगड्या तोडेल मी.
काय
अगं बाई, ही त्या बाईला
काय
ए दादा ही उचल.
बाबा काय काय ही तुमच्या गावामध्ये ही अशी बाई, शी शी, मला नाही बाई आवडत हे असं.
ही उलटे पायाची बाई आमच्या अशा नसतात.
हा अगं तू तू काय बोलतेस तरी काय?
अगं गप बस.
तुला मी ऐकणार नाही.
तुम्हाला काय झालंय दोघांना?
तुझी शेंडी वडील शेंडी.
लात घाला तुझ्या तिथे.
दा
काय बोलतेस, काय बोलतेस?
तिला तिला आवड.
ए दा
वाटोला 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 वाटोला
ए अरे गबस गप.
तुझ्या बायकोचा करीन मला ही
ए गबस ए गबस ए गबस गबस गबस.
तुझ्या नवऱ्याला काय बोलायचं ना?
पेटी पेटी आपली घ्या, घेतली ना?
हा पेटी घेतली घरात नेऊन, मी घरात नेऊन ठेवली. जा जा तुझा, हा जा.
जा तू पण जा, जा तू पण जा, मी समजवतो त्याला. हा बोल.
दादा ते पाटील की बिटील सगळा तूच सांभाळ, मी आपला आहे तशी शेती करतो.
हा हा हा
हा आणि याच्या पुढं काय तो वेगळं पण वगैरे नको, त्याला राहू दे, काय भांडतं ते भांडू, आपण चांगलं राहूया, चालेल ना?
चांगलं राहूया.
मग चल.
हो चालेल, चल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
रडते राईना
रडते राहीना बाय माझी रडते राहीना.
रडते राईना बाळ रडते राईना,
रडते राईना बाल मज रडते राईना, रडते राईना बाल मज रडते राईना,
रडते राईना बाळ माझ रडते राईना, रडते राईना बाळ माझ रडते राईना.
रडते राईना बाल मज रडते राईना, रडते राईना बाल मज रडते राईना. हो
काय काय केलं झालं सारखं रडते ते.
अरे बाबा तो रडणारच.
अहो झालं तरी काय?
ओ रात्रभर नुसतं रडतंय ते.
अहो तुम्ही काय तरी त्याला दूध बीध द्या.
घे गे जरा दूध दे, दूध.
काय लहानपणी समजाविते,
लहानपणी समजविते, लहानपणी
लहानपणी समजाविते,
लहानपणी समजविते, लहानपणी समजविते,
लहानपणी समजाविते, लहानपणी समजाविते,
लहानपणी समजविते, लहानपणी समजविते.
वाटीमध्ये दूध देते, वाटीमध्ये दूध देते,
वाटीमध्ये दूध देते, वाटीमध्ये दूध देते,
वाटीमध्ये दूध देते, वाटीमध्ये दूध देते,
वाटीमध्ये दूध देते, वाटीमध्ये दूध देते.
तरी उगा रायना रडते रायना, बाळ माझे रडते रायना,
रडते राहीना बाई माझी रडते राहीना,
रडते रायना, बाळ माझे रडते रायना,
रडते राहीना, रडते राहीना,
रडते राहीना, रडते राहीना,
रडते राहीना, रडते राहीना,
रडते राहीना, रडते राहीना,
रडते राहीना गबाळ माझं रडते राहीना,
रडते रायना.
ते राहीना गबाळ माझं रडते राहीना. हो
अगं तुझं दूध दे, तुझं दूध दे, त्याला बॉटलचं नको देऊस.
अहो काय
अहो दिलं दिलं, संपलं ते, म्हणून बॉटलचं दिलं.
अजून पण राहत नाही काय?
नाही नाही राहत आहे अजून पण.
अहो नाही राहतो.
हा मग काहीतरी खायला द्या.
घ्या तुम्ही नाचवा, बघा राहतंय का.
अहो मला नको, मला नको, मला सवय नाही लहान पोरांची घ्यायची. काहीतरी त्याला खायला द्या.
खाल्ला ना त्याने भाकरी.
खाल्लं काय?
हो.
लहानपणी समजाविते, लहानपणी समजाविते,
समजाविते लहानपणे समजाविते,
लहानपणी
नपणे समजाविते, लहानपणे समजाविते. मागे राहते खाया देते, मागे राहते खाया देते, मागे राहते खाया देते, मागे राहते खाया देते.
मागे राहते
तरी उगा राहीना रडते राहीना गबाळ माझं रडते राहीना,
रडते राईना,
रडते राहीना गबाळ माझं रडते राहीना,
रडते राईना, बाल माझं रडते राईना,
रडते राहीना, रडते राहीना,
रडते राईना, रडते राईना,
रडते राहीना, रडते राहीना,
रडते राईना, रडते राईना.
राहीना गबाळ माझं रडते राहीना.
हो.
अगं काय झालं तरी काय त्याला?
अहो बघा ना, रडायचं थांबतच नाहीये.
ओ काय करायचं काय मग आता?
बघा जर आपल्या शेजाऱ्यांना तरी बोलवा, विचारा त्यांना.
ओ मामा, ओ काय आहेत कुठे?
हा बोला, इकडेच आहोत, बोला.
ओ आमचा पोरगा रात्रीपासून रडतोय नुसता.
का
हो हो
तो रात्रीपासूनच रडतोय ना? तुम्ही काय झालं नीट वाटतं काय खायला प्यायला देत नसाल?
हो, खायला प्यायला सर्व दिलं त्याला.
सगळं देता?
हो.
बरं बघा मग आता काय माहिती आहे, मुलं लहान मुलं आहे, मग डॉक्टर पाणी काहीतरी केलं का?
हा. हो. डॉक्टरकडे नाही नेले.
नाही नेले?
नाही.
मग जरा डॉक्टर
चल मग डॉक्टरकडे नेऊन जाऊया आपण.
नाही, डॉक्टरना इथंच बोलवा ना, कुठे घेऊन जाणार?
ना डॉक्टरला घेऊन जाऊ नका.
रडतोय बघा किती, हा बघा तुमच्याकडे बघतोय बघा कसा, हा बघा.
हा डॉक्टरला इथंच बोलवा.
उचलून घ्या ना त्याला, हे घ्या, हा घ्या.
काय बोलू का, बोलू का डॉक्टरला?
बोला बोला.
हा बोलवा बोलवा.
बोलू ना. बघा फी बी तुम्ही द्यायची.
हा
हो मी
हा नाही तर माझ्या मला सांगाल फी द्यायला.
देऊ देऊ. नाही नाही.
हा बरं बरं.
व डॉक्टर साहेब,
डॉक्टर साहेब पोट दुखत, त्याला एक उपाय सांगा, त्याला एक उपाय सांगा. हा डॉक्टर
डॉक्टर साहेब पोट दुखते, त्याला एक उपाय सांगा, त्याला एक उपाय सांगा. कोणी डोळे तपासा, मी डॉक्टर आहे खरा, करेन तुमचा रोग बरा.
बसा कुणी नाडी
आम्ही डॉक्टर आहे खरा तुरा, करेन तुमचा रोग बरा.
कोणी नाडे तपासा, कोणी डोळे तपासा, मी डॉक्टर आहे खरा तुरा, करेन तुमचा रोग बरा.
बरा.
हो.
बोला.
आणलो का डॉक्टरला?
डॉक्टर साहेब या, हा घर आहे.
बस ग बस, त्याला ठेव खाली.
हा हा बघा, हा घर आणि हा त्यांचा मुलगा आहे.
तुम्हाला. या.
मुलाला मूल भारी रडतोय, त्याला काय झालंय, जंतू झालेत का काय झाले ते बघा जरा, पोटात काय गडबडते काय.
मी डॉक्टर भाऊ अंबानी.
हो.
या.
अंबानी डॉक्टर.
या, झोपा इथे, झोपा.
अहो मी, अहो हा रडतोय,
हो, बालाला घ्या.
हो डॉक्टर तुम्ही का आम्ही?
अहो हा रडतोय, मी झोपू
आता ही प्रोसेस चेंज झाली आहे.
म्हणजे मला चेक करणार?
तुम्हाला नाही, तुमच्या मिसेस ना. या झोपा.
बॅग खोल तुमचा.
अहो डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब, अहो अहो बाळाला बरं नाही आमच्या.
झोपा झोपा. या झोपा झोपा.
अहो झोपा झोपा कुठे झोपलंय आता ते रडून रडून. बाळाला बरं नाही.
हो तुमच्या मिसेसला सांगा आता प्रोसेस चेंज झाले.
हो चेंज झाले, हो चेंज झाले, बघ या समोर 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 चेतन समोर.
तेरी जवानी बडी मस्त मस्त है, तेरी जवानी बडी मस्त मस्त है. ए,
हो काय बोलताय तरी काय?
गाणे ऐकत होतो, गाणे ऐकत होतो.
हो त्याला बघा काय तरी, ते रात्रभर रडतय.
थांबा, या बघू द्या काय झालंय. या आपला साहित्य सगळा असतो. हे बघा. या बाळाला झोपा खाली, झोपा. काय होतोय?
हो रात्रभर रडतोय तो.
रडतोय?
होय.
बघू द्या इकडे, चेक करू द्या, बघू द्या.
त्याचा भोंगा बिंगा बघा जरा, कानाला लावा तुमची डिग्री जरा.
अरे नाकाचा हाड वाढलाय, नाकाचा हाड.
हो ऐका, तुमचं बाळ गुटखा खातो काय?
हा नाही हो.
नाही हो, विमल खातो विमल.
बोलो बोलो जुबा केसरी.
हा हा
हा, दाणे दाणे में केसर का दम.
किती दात पिवळे झाले. दात पहिले त्याचे काढावे लागतील मला. एक मिनिट आहे,
हो काय करताय काय?
अहो हे काय करताय?
पहिले दात काढावे लागतील मला.
हा
अहो आत्ताच आलेत.
दुधाचे दात पडणार ते. हो दुधाचे दात पडणार.
अहो तुम्ही कशाला पाडताय, पडतील ते आपोआप. अहो काय करताय?
हो तुमच्या मिसेसला सांगा डॉक्टर हे आहेत का मी आहे?
आता डॉक्टरना बघू दे, बघू दे.
पण हे काय त्यांच्याकडे डॉक्टर आहेत मग?
असेल त्यांची डिग्री मोठी आहे.
हो डिग्रीचं काय, तुम्हाला डिग्री आता दाखवतो.
असली कसली डिग्री?
कुठे गेली डिग्री माझी? हे बघा, मी डिग्री घेऊन फिरत असतो.
हा
काय आहे बघा.
CCMC काय लिहिले ते?
हो MBBS.
असं असं आहे होते. मग उलटा धरला मोबाईल.
उलटा धरलाय.
हा आता बरोबर आहे.
ठीक आहे बघा, बरोबर ना? चला आता ते गप्प बसेल.
हा
ठीक आहे, थोडे मी दात काढलेत त्याचे.
इंजेक्शन त्याचा.
येतो मी. हो, इंजेक्शन.
इंजेक्शन द्या, इंजेक्शन.
अहो जंत बिंत झाली असतील म्हणून तो
हो, पण
हो पोटात बिटात काय
रडतोय.
हे बाळाचं तुमच्या एवढं पोट फुगलेलं का होय?
अहो फुगलेलं नाही ते, एवढंच हेल्दी हेल्दी बाल.
हेल्दी बाळ आहे, पण तरी पण एकदा चेक करावं लागेल मला.
हा वजन करा बघा.
एकदा चेक करावं लागेल. बघूया,
इंजेक्शन वगैरे आहे का?
इंजेक्शन देऊन बघायला लागेल मला.
अहो धनी हे काय आहे?
काय हे काय आहे काय म्हणत नक्की?
हे इंजेक्शन आहे, इंजेक्शन आहे.
अरे सिरिंज आहे, सिरिंज.
एवढा
आपल्या बाळापेक्षा पण इंजेक्शन मोठं आहे यांचं.
हे सिरिंज टाकले मी. जरा बाळाचं ढुंगण करा इकडे.
अरे हा इंजेक्शन बाळ कायमचा बराबर, कायमचा.
शांत हो, शांत हो, शांत हो. दोन लावून दिले चांगले, दोन लावून दिले, आता शांत झोपेल.
आता बरा होईल का?
हो, आता बरं होईल. हे थोडस ना इथे ना
मग याचं ऑपरेशन करून टाका. हा बघा
ऑपरेशन करावं लागेल. नाक जामच मोठं झालेलं आहे.
अरे नाकाचे हाड वाढला, नाकाचा हाड कापून टाकतो.
हे नाक ना, हे बघा,
ओये काय करताय का नक्की तुम्ही?
हे तुम्हाला थोडस हे
दात बसून नवीन लावताय तो.
थोडं नवीन दात लावावं लागतील मला.
हा
हे मी काढलंय आता सगळं तुम्हाला
रडायचं थांबला हो, बिलकुलच रडायचं थांबलाय बघा ना.
नाही, मोठा इंजेक्शन दिलाय त्याला.
मोठं इंजेक्शन दिलंय मी. आणि ह्या काय मी गोळ्या देऊन ठेवतो बाळाला, सकाळ संध्याकाळ द्यायच्या.
त्या खायच्या कोणी?
बाळ ठणठणीत.
या गोळ्या आम्ही खाल्ल्या तर नाही चालणार का?
नाही नाही, हे बाळाला नाही खायचं, हे आई वडिलांनी खायचं.
मग अच्छा,
हे घ्या, घ्या,
हा घ्या,
असंच खायचं का?
दाबून खा, घ्या.
चोकून खायच्या की पाण्यासोबत खायच्या?
नाही नाही, ह्या गिळायच्या, अख्ख्या गिळायच्या. बघा काय फरक नाही पडला तर डॉक्टर भाऊ अंबानी तिकडे आहेत, येऊन कोणाला पण विचारा तिथे, मी येईन तिथे.
हा हो हो
आपली फीस बघा काय असेल ते. चला घेऊ मग,
हो
शेजारकडून घेऊ काय फी?
हो, शेजाऱ्यांकडून घ्या.
चालेल.
रडते राईना बाळ माझे रडते राईना, रडते राईना बाळ माझे रडते राईना, रडते राईना, रडते राईना, रडते राईना, रडते राईना, रडते राईना बाळ माझे रडते राईना, रडते राईना बाळ माझे रडते राईना, शेजारी काय अजून तुमचं बाळ रडतोय हो?
बोला शेजारी. हो रडतंयच अजून ते.
अहो तो तुमच्या घरात रडतो पण आम्हाला रात्रीचा झोपून देत नाही.
डॉक्टर का का फरक नाही आलाय. हो का आमची काय अवस्था झाली काय सांगू तुम्हाला.
तुमची पण तीच अवस्था.
हो
बरं मग आता काय करायचं हो?
का आता तुम्हीच सांगा काय ते.
आता बघा आपण डॉक्टर पाणी सगळं काय केलंय, आता काहीतरी बाहेरचा बघायला पाहिजे.
हा हो बाहेरचा बाहेर आता तो काय कुठे गेला नाही.
हा
अहो शेजारी, मी काय म्हणते, तो डॉक्टर नव्हताच, मला वाटतं तो प्लंबरच असावा.
हा हा मग कोण होता? का हो?
ते त्याच्या हत्यारं बघून मला संशयच आला होता की हा डॉक्टर नाहीच आहे, प्लंबरच आहे.
आता आम्ही का डॉक्टर आणायला गेलो नव्हतो?
गुरांचा डॉक्टर नव्हता ना तो?
अहो तुम्ही त्या कोतेराला घेऊन गेला तर आम्हाला काय माहिती कोण.
अच्छा, कोतेरे गेले होते काय?
हो मग एवढा मोठा होता.
भला मोठा इंजेक्शन दिला. हो,
बरं बरं बरं. बघा काय करूया माहिती आहे आपण
हा
आता कोणतरी पानपालखी आपल्याला बघायला पाहिजे, बघायला पाहिजे ना.
बघायलाच पाहिजे. हो हो
हा मग तुमच्या ओळखीत आहे का कोण?
आमच्या ओळखीचा कोण नाही हो.
कोण नाही?
नाही.
बरं बरं, मग आम्ही बघतो एक आहे आमच्याकडे.
बघा बघा बघा.
घेऊन या.
हा हो दादा,
बोला दादा.
काय बोलता माहिती आहे?
हा
तर आमच्या शेजारी एक बाळ रडतोय हो.
बाळ रडतंय.
हा सगळा डॉक्टर पाणी करून झालाय पण काय फरक पडत नाही.
हा हा
जरा जरा काय बाहेर कसं काय असेल तर जरा बघताय काय?
ठीक आहे, बघूया आपण जाऊ. हो बघूया ना.
बरं बरं बघा.
हा
पण वाटतं झाड वगैरे असेल तर बघा.
नको नको, आधी ते आले त्याला बघू द्या काय करायचं तो.
ठीक आहे ठीक आहे.
जरा फक्त हा पकडून ठेवा. सगळं समजलं, लगेच हात लावल्यावर सगळं समजलं.
काय नक्की काय
बरं, लग्नानंतर कुठं फिरायला गेला होता?
कुठे गेलो होतो आपण?
लग्नानंतर आम्ही खूप ठिकाणी फिरायला गेलो.
कुठं?
Honolulu, Australia, Japanese, Japan, हा भरपूर ठिकाणी फिरायला गेलो.
भरपूर ठिकाणी गेलात फिरायला.
आता आठवत पण नाही आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. बरं मी काय म्हणतो, हां ते दोन उतारे काढायला लागतील.
हा हा
हां एक उतारा आहे ना तो बाळावरून काढून हां एक दक्षिण अमेरिकेला पाठवा ते.
हा ठीक आहे.
हां आणि दुसरा उतारा काढून आहे ना उत्तर अमेरिकेला पाठवा.
पण दक्षिण अमेरिकेला पाठवायचा कसा
ते मी बरोबर बघतो, ते पार्सलनी पाठवा तुम्ही.
ते तुम्हीच कराल.
हां ते पार्सल फक्त माझ्याकडे द्या आणि सोबत आहे ना प्रत्येक उतार्याबरोबर 500 500 रुपये ठेवा.
हा हा ठीक आहे.
हां ते पार्सलचा खर्च होईल ना. हां ते ठेवा, समजलं काय?
ठेवतो. हा
बाळ बघा लगेच रडायचं थांबून जाईल.
ठीक आहे. हो चला या.
हां हां येतो येतो मी मग. हां ठीक आहे.
रडते राईना बाळ माझे, रडते राईना,
रडते राहीना बाळ माझे रडते राहीना,
हा रडते राईना बाळ माझे रडते राहीना. रडते राहीना, रडते राहीना, रडते राहीना, रडते राहीना, रडते राहीना, बाळ माझे रडते राहीना. रडते राहीना, बाळ माझे रडते राहीना.
ओ शेजारी, ओ दोन उपाय केले, काय बाळाला फरक नाही पडत आहे.
बोला. फरक पडत नाही?
अजिबात नाही.
म्हणजे भक्ताने येऊन केलं ना काय?
आता काय केलं काय माहिती, त्याने 500 500 रुपये घेऊन गेला तो.
मग उतारे बितारे काय काढले नाहीत काय?
उतारे बितारे दिले त्याने घेऊन.
कुठं कुठं न्या सांगितलं?
एक दक्षिण अमेरिकेला पोहोचवलं, एक जपानला पोहोचवलं.
हा, आला मग तुम्हाला तू फसवूनच गेला.
हो, आणि आम्हाला तुला लावलं.
हा, बरोबर बरोबर, तुलाच लावणार.
मग
बरं आता हे बघा, आता हे सगळं काय जाऊ द्या, आपण आता ना वाढत्या झाडाकडे जाऊया.
हा हा, वाढत्या झाडाकडं तो असतो तरी कसा?
हा, अहो तो कसा असतो तो बघा, तुम्हाला बघायला मिळेल.
ठीक आहे, बोलवा मग.
तुम्हाला माहिती नाही ना, तो बघायला मिळेल तुम्हाला आता.
नाही नाही, बोलवा.
हा,
नतनी ठुमकेदार सोनार दादा अंगणी बैठक मार. नतनी सोनार दादा अंगणी बैठक मार.
हॅलो
नतनी धुमुकदार सोनार दादा अंगानी बैठक मा, नतनी धुमुकदार दादा
नतनी ठुमकेदार सोनार दादा अंगणी बैठक मार.
hello hello hello.
सोनार दादा
दादा सोनारणी न बाई ग, सोनार दादा
सोनार दादा सोनार
आया बायांचा जय, आया बायांचा,
सोनारणी न बाई ग.
दादा सोनार बाई ग, सोनार दादा
आया बायांचा, आया बायांचा,
सोनार दादा सोनार बाई ग, सोनार दादा सोनार सोनार दादा.
आया बायांचा जय जयकार. आया बायांचा, आया बाया,
नाकातली नथनी झाले का नाही ग,
मंगळसूत्र घाले की नाही ग, गळ्यातली
आया बायांचा.
नाकातली नथनी झाले की नाही ग, नाकातली नथनी झाले की नाही ग, नाकातली नथनी झाले की नाही ग.
मंगळसूत्र
निघाले की नाही ग नाकातली नथ निघाले की नाही ग.
नथनीचे जोड आता भलो भलो सोनार, नथनी ढोलू कदा सोनार दादा अंगानी बैठक मा, नथनी ढोमू कदा सोनार दादा अंगानी बैठक मा. सोनार दादा सोनार बाई ग, सोनार दादा सोनार बाई ग,
सोनार दादा सोनार बाई ग, सोनार दादा सोनार बाई ग,
सोनार दादा सोनार बाई ग, सोनार दादा सोनार बाई ग.
सोनार दादा सोनार बाई ग, सोनार दादा सोनार बाई ग.
कानातले कुड्या झाल्यात की नाही ग, कानातल्या कुड्या झाल्यात की नाही ग,
कानातल्या कुड्या झाल्या की नाही ग, कानातल्या कुड्या झाल्या की नाही ग,
कानातल्या कोड्या झाल्या की नाही हो, कानातल्या कोड्या झाल्या की नाही हो.
कुड्या झाल्या की नाही ग, कुड्या झाल्या की नाही ग.
कुड्याचे जोड आता घडव घडव सोनार, नथनी ढोलूकदार सोनार दादा अंगानी बैठक मा, नथनी ठुमकेदार सोनार दादा अंगानी बैठक मा, नथनी ठुमकेदार सोनार दादा अंगानी बैठक मा, नथनी ठुमकेदार सोनार दादा अंगानी बैठक मा.
ओ वाढत्या झाडाला बोलवलं नाही, हा कोण ते घुमतोय? ओ मालक,
तुमच्या बालाला खाली ठेवा, खाली बसा तुम्ही दोघा जण.
मालक
बोला.
मला कशाला बोलवलंय आणि हा कोण वाढतोय?
ओ आमचं बाल लय लय रडतंय. ओ हा बघत आहे बघत.
त्या भगतला पहिले शांत करायला पाहिजे.
करा मग.
हा झालं झालं झालं, अंग सुटला. शेजारी आले त्यांचाच अंग धरला.
असे कसे भगत? भगत बोलवतात ना मान भरायला आणि त्यांच्याच अंगात येतं काय?
अहो बाई काय तरी लवकर बघा हो, अहो पोराची तब्येत जास्तच होत चालली.
दाजी बानू, आता तुम्ही मला बोलवलं ना, सगळं होणार, सगळं बघते बघते मी आता.
हा होणार ना?
हा बराबर,
बरं बरं.
बसा बसा बसा, खाली बसा. तुमचं नाव काय हो?
डिंपल.
बॉबी.
डिंपल आणि बॉबी.
आमच्या शेजाऱ्यांची नावं बघा कशी आहेत.
बरं, तुमच्या काय झालं बाळाला, काय झालंय?
बाल लय रडतंय हो, 2 दिवस झाले काय खाल्लं नाही त्याने.
काय ते लवकर लवकर. हा जिवंतच आहे.
बाळ जिवंत आहे ना? अच्छा, बरं, मी पहिले तांदूळ फेकून बघते त्याच्यावरती.
लवकर लवकर. अहो बरं नाही बाळाला आणि तुम्ही त्या आई बापाला का तांदूळ मारताय?
काय आहे, काहीतरी तुमच्या दोघांमध्ये दोष दिसतोय. मी शिरले ना तर मला तिथे वर चढवण आहे.
काय झालंय काय?
आता तेच बघते.
जास्त शिकलेत.
जास्त शिकलेलंच नाही आम्हाला. कसं आमच्या बाहेरच्या ऑर्डर येतात. तुम्ही आता फोन केलात म्हणून नारगोली पूर्ववाडीमध्ये मी आले, नाही तर अशा मी फालतू ऑर्डर घेत नाही.
बरं बरं काय आहे ते लवकर बघा.
हां थांबा, बघते. हा बघते, थांबा. बरं, आता काय माहिती आहे या बाळाला काय झालं आहे काय नाही ते आपल्याला मान भरून बघावं लागणार आहे.
हा
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही फोन केला त्याप्रमाणे मी आलेले आहे आता. तर आपण मान कसा भरायचा ते पहिले मला सांगा. तुमची काय कॅपॅसिटी किती आहे, किती देऊ शकता, किती काय
काय पॅकेज काय तुमचा?
पॅकेज ते सांगते मी. हां, पॅकेज असं आहे, मान भरायचं कसा भरायचा, म्हणजे स्वस्त्यातला भरायचा की महागातला भरायचा, बसून की नाचून, तर असे माझे पॅकेज त्याप्रमाणे पॅकेज आहेत.
बसून भरला तर काय बाळाला फरक पडेल का?
हां, तर मी सांगतो स्वस्तातला म्हणजे 11,111, त्याच्यामध्ये काय आहे, बालाची जिवंत राहण्याची गॅरंटी नाही.
हा,
हां, दुसरा म्हणजे महागातला तो आहे 51,111, त्याच्यामध्ये फक्त बाळाची 5 महिन्याची गॅरंटी मिळते. हा दुसरा पॅकेज झाला.
नंतर
एक तिसरा पॅकेज एकदम झकास, पॅकेजचं नावच एकदम झकास, 1 लाख, हा सांगतो, 1,00,111 रुपये, 1,00,111 रुपये.
झकास. काय झकासमध्ये काय काय देताय तुम्ही? काय किती?
बाळाला मरेपर्यंत काय होणार नाही, कधी मरेल ते माहिती नाही.
ठीक आहे दादी, मग हेच करूया आपण.
हां, मरेपर्यंत काय होणार नाही, पण काय कधी मरेल ते माहिती नाही. त्याप्रमाणे आपण ते गॅरंटेड काम करायचं आहे.
मग हाच पॅकेज चांगला आहे.
हां हा हा बरं ना,
हा,
हा
हाच पॅकेज चांगला आहे. तर आता थोडं मान भरून कोण बोलणारे गाणे बिणे असं गावाला बोलवा, मग आपण मान भरूया त्याप्रमाणे.
तुम्ही तयारी करा.
तुमची तयारी होऊ द्या, तुमची तयारी होऊ द्या.
हां बरं, अजून एक मला दिसतंय तांदळामध्ये काहीतरी गडबड आहे. तुम्ही लग्नामध्ये काय हुकाने बिकाने घेतले होते काय?
नाही नाही, उखाणे घेतले नव्हते. करवल्याने मागाशी आठवण करून दिलेली, पण तेव्हा आम्हाला आठवलं नाही.
हां,
मग आता उखाणा घेतला तर बाळ रडायचं थांबेल का?
मग
बरं होईल का?
रडायचं नाही थांबणार, ते खालून पचकतं नाही तर थांबेल.
मग
हां, तुम्ही घ्या, नाव घ्या.
देऊ का नाही?
ऐकताय ना?
हा ऐकता ऐकता घ्या.
झुमझुमराचे फुल उमराचे, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची संतोष कोतोऱ्यांची, सून कोणाची दत्ताराम तोरणकरांची, रुखवात गेला पाटलाच्या आई, पाटलाच्या आई नाव घे ग पोरी, नाव काय घ्यायचं ते हळदी कुंकवा, नाव काय घ्यायचं ते तर हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाने भरला ताट, आणि ऋषिकेश रावांचं नाव घेते समय लावा 360.
सावकाश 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 सावकाश.
सात.
अरे वा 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 वा. बघा लगेच थांबला असेल बघा, हात लावून बघा, हात लावून बघा खाली बघा, हात लावून बघा.
थांबेल का आता? बघा बघा.
थोडा कमी झाला, थोडा कमी झाला.
हा कमी होणार, कमी होणार. बरं दुसरं असं दिसतंय मला,
हा
तुम्ही दोघं जण लग्नाच्या आधी तुमचं जमलं होतं ना, म्हणजे अशाच बाहेर फिरायचात, तर तिकडे पलटवणं केचकवणं इकडे तिकडे आंघोळीला जायचात, बरोबर की नाही?
हो, सगळीकडे सगळीकडे कोंडीपर्यंत.
मग तेव्हा तिकडे तुम्हाला भावासर झालेली आहे.
देवाची भावाच आहे.
हां बरोबर ना, पण फिरायचं की नाही?
हो हो.
हां मग त्या भावासर झाले त्यामुळे त्या कार्ट्याला त्रास होतोय. तर आता एक काम करा, हा तेच बाळ आहे ते बरोबर.
अहो कार्ट नका बोलू, बाळ आहे ते आमचं.
तर तुम्हाला आहे ना जोडीने जोडपे तुम्ही असं ते केलेलं आहे,
हा
तरी तुम्हाला अंतर्गत तो त्रास आहे.
मग काय करावं काय लागेल?
आता करावं काय लागणार, तुम्हाला अंतर्गत डान्स करावा लागेल एक दोघांना उभं राहून.
कोणता डान्स?
तर तुम्ही दोघांनी ठरवा आणि दोघांना जरा उभं राहून एक डान्स करा एक. काय पण उभे राहा जरा, उभे राहा हो जरा वाजवा ना, जरा नाचवा जरा यांना दोघांना. मी तांदूळ टाकतो.
बाळाला पण नाचवू काय?
हो त्याला पण घ्या उचलून, त्याला पण घ्या उचलून, एक गाणं घ्या, घ्या नाचवा नाचवा जरा लवकर लवकर घ्या, मला मान भरायचा आहे, लवकर वेळ चुकून जाईल.
हो मान भरून घ्या.
तुम्ही तयारी करा सगळी.
तयारी केली, तयारी केली, चला मान भरून घेऊया.
झालं काय?
गाणं होतंय की नाही होतंय?